नुकताच मुंबई येथे विश्वम इंटर कॉलेज इव्हेंट पार पडला. यामध्ये तब्बल 15 महाविद्यालयांनी भाग घेतला होता. यामध्ये डोंबिवलीच्या प्रगती कॉलेजच्या NSS या युनिटला प्रथम पारितोषिक मिळालं. त्यांनी आपल्या या मूव्हीला जाणीव, खऱ्या अर्थाने जाणीव कशी झाली पाहिजे हे ना शीर्षक देऊनच त्यांनी त्यामध्ये दर्शवले आहेत. बघूया आपण नेमकी जाणीव काय आहे.
वापस ले, चल.
अरे
ए, नाही चालत, नाही चालत. रोटूवर नाही चालत ते.
सुबह सुबह अपने दोस्तों को लेके आया है, पूरा दिन बस खेलना ही रहता है, पढ़ाई का तो नामो निशान ही नहीं.
सोहम, हे काय आहे? इथे इथे येऊन मस्ती करतायत, अभ्यास नाहीये का तुम्हाला?
अरे पप्पा, सुट्टी आहे, संडे आहे.
या लोकांना शिस्त म्हणजे माहितीच नाही, मोठ्यांसोबत कसं बोलायचं हे यांना कळतच नाही.
सर, प्रोजेक्ट बद्दल विचारते, आपण काही केलंच नाही अजून.
कसला प्रोजेक्ट आहे?
स्वच्छ भारतवर प्रोजेक्ट बनवायचा आहे.
स्लोगन्स बनवा त्याच्यावर.
स्लोगन?
हा.
माझा नाही.
That's boring.
अरे आपण एक काम करूया, एक रॅली काढूया, त्यावर कचरा वगैरे उचलायचं दाखवूया आणि व्हिडिओ बनवून सरांना पाठवूया.
हा, याचे मार्क्स पण भेटेल आपल्याला.
मी तर काय कचरा वगैरे नाही काढणार.
मार्क्स भेटतायत ना.
अरे कर ना, मार्क्स भेटतायत.
मार्क्स भेटतील, नंतर कोण बघणार आहे आपल्याला?
हा.
ठीक आहे, चालेल.
और सुबह सुबह क्या डिस्कशन चल रहा है?
अरे मम्मी, वो हमारे कॉलेज में प्रोजेक्ट है ना स्वच्छ भारत अभियान के ऊपर, तो हम लोग उसी के बारे में डिस्कस कर रहे थे.
अच्छा है, समाज के लिए कुछ तो कर रहे हो तुम लोग.
पण याने फरक पडेल का? एक दिवशी घोषणा, दुसऱ्या दिवशी कचरा.
फर्क तब पड़ेगा जब तुम लोग कुछ करोगे. सिर्फ बोलने से कुछ नहीं होता, करके दिखाना पड़ेगा.
आई बरोबर बोलते, जर तू शिकलास तर बाकीचे चार जण शिकतील.
हो, बघतो बघतो, करतो आम्ही काहीतरी.
अरे मी थोडी मारलं.
ए, इथे कचराच नाही, काय उचलायला आलोय आपण?
तो बघ कचरा.
शी, यात कोण हात घालेल? यापेक्षा मी आलोच नसतो.
हा ना.
हे ते तिकडे कचरा आहे.
अरे
हा, मग चल तिकडेच जाऊया, चल चला, चला.
बरं झालं, तिकडच्या कचऱ्यापेक्षा इथेच कचरा भेटला.
हा ना, आता याचीच रील बनवूया आणि टाकूया, म्हणजे कसं मार्क्स पण भेटून जातील आपल्याला.
मी तर कालच बोललेलो, मी सगळे नाही करणार.
कर ना यार, मार्क्स भेटतायत ना.
चलणार वगैरे कोण नाही, डायरेक्ट असं टाक, रील बनवूया आपण.
चालेल.
आम्ही खूप मेहनत करून हा कचरा भरलाय, कृपा करून तुम्ही कचरा फेकू नका.
ठीक आहे, आता हीच रील अपलोड करूया, व्ह्यूज पण येतील आणि मार्क्स पण भेटेल आपल्याला.
हा ना, शॉर्ट मध्ये काम झालं.
हा, चल जाऊया, चल.
चल.
हे फेकतोस काय रे?
सोड ना, कधीच पडलेलं आहे. एका माणसाने काय होत नाही.
बरं झालं, पटकन काम झालं आपलं. रविवार वाया गेला नाही.
हा ना, आता मार्क्स पण मिळून जातील.
पटकन रील अपलोड करून टाकतो सरांना. सर काय मार्क पण देऊन टाकतील आपल्याला.
मार्क्ससाठी हात चालले, पण जबाबदारींसाठी मन हललंच नाही. कॅमेरा बंद झाला आणि सत्य उघडं पडलं. आजकाल स्वच्छता अभिनय नाही, ती एक सवय असते. रणांगणावर उभा असलेला अर्जुन गोंधळलेला होता. त्याला कळत नव्हतं काय बरोबर, काय चूक. कोणी सांगितले म्हणून नाही, कोणी बघतंय म्हणून नाही, तर हे आपले शहर आहे, आपली जबाबदारी आहे. जर आपणच उभे राहिलो नाही तर हा कचरा हटणार नाही आणि आपली सवयही नाही बदलणार.
या संदर्भात प्रगती कॉलेजच्या ज्यांनी इव्हेंट सादर केला आहे त्या विद्यार्थ्यांशी Aadhar Newsने संवाद साधला असता त्यांनी काय नेमकं मत आहेत ऐकूया आपण.
आलेला की स्वच्छ भारतीवरती तुम्हाला एक छोटीशी 4 मिनिटाची फिल्म बनवायची आहे. तर मग आम्ही त्यावर विचार केला, विचार केला, मग आम्हाला सुचलं की आपण असं बनवूया की लोकं फक्त मोबाईलमध्ये दाखवण्यापुरतंच कामं करतात आणि मग नंतर ॲक्च्युलीमध्ये करत नाहीत ते. तर मग फक्त रील वगैरे पुरतं नकोच, तर म्हणजे खरं आयुष्यामध्ये पण ते अनुभवा आणि परिसर चांगला ठेवा. स्वच्छ अभियान म्हणून फक्त दाखवण्यापुरतं नको, तर खरं आयुष्यामध्ये पण केलं पाहिजे.